नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari. आज आपण आलेलो आहोत मुर्शदपूर तिप्पटवाडी या फाट्यावर. आपण जाणून घेणार आहोत की मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केल्यानंतर वीस जानेवारीला मुंबईला जायचंय, तर मुंबईला जाण्याची तयारी कशी कुठपर्यंत आलेली हे प्रत्यक्ष जाणून घेऊया. ग्राउंड रिपोर्ट, मुर्शदपूर तिप्पटवाडी. नमस्कार.
नमस्कार सर, मी मच्छिंद्र देवराव जगताप, मुर राहणार मुर्शदपूर.
हा, काय नाव तुमचं? अच्छा,
या माझ्या दोन मुली, अ, एम एक एम बी बी एसला, एक बी एच एम एसला आहे. अ, झालं आहे त्यांचं. पहिली गोष्ट म्हणजे मला सर्टिफिकेट नसल्यामुळं माझ्या शाळेच्या दाखल्यावर कुणबी आहे आणि माझ्या निर्गम उतार्यावर सुद्धा कुणबी असताना माझ्या मुलींना कुणबी सर्टिफिकेट हे भेटलं नाही. आणि हे जर भेटलं असतं तर माझ्या M B B S M B B S करताना मुलीला चार लाख वार्षिक फी भरत होतो मी. आणि हे जर असताना माझ्या मुलीला टक्केवारी भरपूर असताना सुद्धा मला अ, वार्षिक चार लाख रुपये फीस भरावी लागली आणि सरासरी माझ्या मुलीला पाच ते सहा लाख रुपये वार्षिक लागत होते. अशा परिस्थितीत माझे फार हाल झाले. मी केवळ एस टी ड्रायव्हर ह्या पदावर असताना घरगुती परिस्थिती फार खालावलेली. जमीन मला एक एकरच आहे,
म्हणजे तुमच्याकडे एक एकर आहे आणि तुमच्या दोन्हीही मुली एमबीबीएस झालेल्या आहेत.
एक एम बी बी एस आणि एक बी एच एम एस.
क्या बात आहे.
हां, माझी परिस्थिती फार नाजूक आहे आणि माझ्या मुलीला जर मार्क भरपूर असताना सुद्धा जर मला त्या ओ बी सीचं सर्टिफिकेट भेटलं असतं कुणबीचं, तर माझ्या मुलीला फ्री शिक्षण झालं असतं. मला हे तीस चाळीस लाख दोन्ही मुलीला लागले, ते लागले नसते.
बघा, एक तर तुमच्याकडे जमीन कमी, त्याच्यानंतर एस टी मध्ये तुम्ही ड्रायव्हर म्हणून काम केलं, त्याच्यातच निसर्गाने आघात असा झाला की पायाचा अपघात झाला आणि मुलींचे शिक्षण चालू होते, मग घर संसार आणि फी भरायची, या सगळ्या कसोट्यावर तुम्ही यशस्वी झालेला आहात.
हा हा हा
मग हे करत असताना तुम्हाला तारेवरची कसरत करावी लागली असेल.
तारेवरची कसरत. मी एस बी आयचे मी साडेसात लाख रुपये लोन घेतलं, त्याचे मला पंधरा लाख रुपये भरावं लागले.
रात्रंदिवस ड्युटी करत असताना मी ओव्हर टाईम करण्यासाठी, मुलीचे पैसे फीस भागवण्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत करत होतो. मी ती पंचवीस हजार रुपये पगारावर असताना मी साठ साठ हजार रुपये पेमेंट उचलत होतो.
म्हणजे तुम्ही ओव्हर ड्युटी करायचा, नाईट ड्युटी करायचा, तर उद्दिष्ट एक होतं की मुलं शिकले पाहिजेत, मुली वाढल्या पाहिजेत, मुलं मुलींनी शिक्षण पूर्ण केलं पाहिजे.
हा. हा.
एक पिता म्हणून तुम्ही कर्तव्य पार पाडलंय. मग आता मुंबईला जे जायचंय, हा मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेले, तर मग तुमची काय तयारी झाली?
माझी तयारी आहे की मी समाजासाठी मी त्या- जायला तयार आहे.
मग आता चालण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही तर
आणि मी एक किलोमीटर काय होईना मी चालत चाललो.
पाहिलं मित्रांनो, ही आहे जिद्द. मनोज जरांगे पाटील यांनी आव्हान केलं आणि बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रातून समाज आज कोटीच्या संख्येनं मुंबईकडे जात आहे आणि यांच्या पायाचा अपघात झालेला असताना सुद्धा यांची जिद्द आहे की मी एक किलोमीटर का होईना समाजासाठी चालत चालत मुंबईला पोहोचून घेऊया. नमस्कार,
हा बोला.
तुमचं नाव काय?
विकास लक्ष्मण चव्हाण.
बरं, आता तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या सभेला गेला होता,
हो, बोलतो ना.
मग त्यांनी इशारा सभेमध्ये सांगितलं की आता मुंबईला जायचंय. मग आता मुंबईला जाण्याची तुमची तयारी काय काय?
हो. काही नाही, दहा सहकारीत आम्ही अं, सगळे हॉटेलवाले ते मुलं दोन चार जणांनी तयारी केलेली आहे. क्रुझर गाडी लावणार आहे आणि सोबत अं, दहा पंधरा मित्र असं मिळून जाणार आहे ते.
मग आता स- थंडी आहे, सोबत तुम्हाला थंडीसाठी काही घ्यावं लागेल ना?
हा, बॅग वगैरे सगळं घेतलं, मग कपडे ते सगळंच घेतलेलं आहे सर.
बरं, या अगोदर तुम्ही अंतरवाली सराटीला गेला होता?
हो, गेलतोच ना.
अच्छा,
हा, स्वयंसेवक म्हणून गेलतो सर.
तयारी आलेली, आता थंडीचे दिवस आहेत, तुम्ही पांघरायचं सोबत घेणार आहेत. मग आता काही ठिकाणी रात्री मुक्काम पडेल, तिथलची व्यवस्था कशी केली?
सोबत जेवणाची व्यवस्था केलेली आहे सर. आम्ही एक गॅस भट्टा घेणार आहेत, राईस घेणार आहेत सोबत, अं, आटा घेणार आहेत आणि सोबत सगळे हॉटेलचे आचारी वगैरे सोबतच आहेत ना. सगळे हॉटेल बंद करूनच चाललेलं आहे, त्यामुळे काही अडचण येणार नाही स्वयंपाकाची. आणि आमच्या बाजूला जरी कुणाला जेवणाची सोय नसेल, काही असेल तर सोबत आम्ही त्यांना सकट जेवण देणार आहेत. अशी तयारी केलेली आहे केलेली आहे सर.
पाहिलं मित्रांनो की स्वतःची तयारी तर आहेच, स्वतः निघालेले आहेत, पण समाजाला, आपल्या मित्रांना कोणालाही कमी पडू नये म्हणून सोबतचं अधिकच धान्य देखील सोबत घेत आहेत.
हो.
मग आता तुम्हाला तिथं चूल करावं लागेल तीन दगडाची.
नाही सर, गॅस टाकी आणि भट्टा सोबत.
आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचंच नाही.
नाही, अजिबात फिरणार नाहीत मागे.
का?
हा, नमस्कार सर.
काय नाव तुमचं?
मी सचिन तिपटे, तिप्पटवाडीकर.
अच्छा, आता मुंबईला जी जाण्याची तयारी आहे, मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की आता मुंबईला जायचंय, तिथं उपोषण होणार आहे आणि संपूर्ण बीड जिल्हाच नव्हे मराठवाडा महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावातून समाज बांधव मुंबईकडे जाण्याची तयारी करत आहेत. मग तुमची काय तयारी?
आमची तयारी <clears throat> अशी आहे की आम्ही सोबत म्हणजे सर्व गावकऱ्यांची आमची मीटिंग झालेली आहे, बैठका झालेल्या आहेत गावोगावी. आमच्या पंचक्रोशीत अ, अनेक गावामध्ये आजही बैठका होत आहेत. आमचं नियोजन असं झालेलं आहे की आम्ही सर्व बांधव आणि बाकीचा पण अ, सर्व इतर समाजाचे देखील आमचे मित्र कंपनी असेल, समजा आमचे व्याही असतील, आम्ही सर्वांनी अशी तयारी केलेली आहे की आपलं खाण्यापिण्याचं साहित्य सगळ्यांनी बरोबर घ्यायचं आणि <clears throat> आपले वाहन वगैरे, ट्रॅक्टर वगैरे आम्ही त्याच्यामध्ये आपली सगळं सुविधा बरोबर घेऊन मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. आणि आमच्या जाताना दहा दहा वीस वीस किलोमीटरवर आमच्या नातेवाईकांचे गाव असतील, त्या ठिकाणी आमची मित्र कंपनी असतील, तेही आमचे त्यांनी जेवणाची सोय केलेली आहे, मुक्कामाची सोय केलेली आहे. असं आम्ही ठिकठिकाणी सर्व नियोजन करून आमच्या गावात बैठकी करून, पंचक्रोशीत बैठकी करून आम्ही जय्यत तयारी केलेली आहे आम्ही. आणि मुंबईत अ, गेल्यावर आम्ही आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागोस तर तिथून आम्ही तळ ठोकून तिथं बसणार आहोत आणि आमचा मुद्दा मार्गी लागल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
बरं, शेतीची कामं आता जे वीस तारखेपर्यंतची काय काय उरकली, काय काय राहिली?
आता बघा, ते आमच्या इकडं बीडमध्ये सध्या तरी कापसाचं ज्वारीचे खुरपणी चालू आहे, त्याच्यानंतर अ, कापूस वेचणी चालू आहे. हे सगळे कामं आता तर आम्ही उरकतच आहोत, पण जे कामं आमचे पेंडिंग राहतील ते कामं आम्ही तसंच हातातील कामं टाकून आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहोत.
बरोबर आहे. आता जरांगे पाटील यांनी सांगितलं की जितकी आपली पुरुष मंडळी आहे त्यांनी मुंबईच्या दिशेने निघायचंय आणि आपल्या माता भगिनी जे आहेत ते गावाकडे राहतील, त्यांच्याकडे तुम्ही जिम्मेदारीने ती सोपवणार आहेत.
हां. आम्ही त्यांच्याकडं म्हणजे आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहोत की आम्ही एक आरक्षणाची लढाई लढण्यासाठी मुंबईच्या दिशेने जात आहोत, त्याच्यामुळं तुम्ही बाकीचं सर्व तुमच्या हिशोबाने तुमचं तुम्ही आपला घर परपंचा तुम्ही बघायचा आहे. ही लढाई जिंकण्यासाठी आम्ही मुंबईच्या दिशेने चाललेलो आहोत, त्याच्यामुळं आम्हाला तुम्ही बिनधास्तपणे जा, लढा आणि आरक्षणाची लढाई लढून परत या, आरक्षण घेऊनच या, अशी त्यांची देखील भूमिका आहे. त्याच्यामुळे त्यांची काय आम्ही काळजी करत नाही.
बरं, नमस्कार.
नमस्कार.
हा, काय नाव तुमचं?
जाधव गणेश.
बरं, आता मुंबईला जाण्याची तयारी कशी झाली?
तयारी का जे लागणारे जे वाटाणे आम्हाला धान्य जे आहे काय बाकीच्या गोष्टी समजा आम्ही तयार केलेल्या आहेत. कपडे घेतलेले आहेत, सतरंजी घेतलेली आहे, गमजा घेतलेला आहे, तेलाचा डबा घेतलेला आहे, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, बाकीचं काय कडधान्य घेतलेलं आहे. जर जास्त दिवस राहायची वेळ आली तर कडधान्य खराब होत नाही, तीन चार महिने कॅपॅसिटी राहते त्याची.
बरोबर आहे. कडधान्य सोबत घेतल्यामुळे ती दोन चार दिवस जर आरक्षणासाठी मुंबईमध्ये राहण्याची वेळ आली तर त्याची सुद्धा व्यवस्था केलेली. बरं, आता थंडीचे दिवस आहेत, मग त्याच्यासाठी हातराय पांघरायचं काय?
हातरायला ब्लँकेट घेतलेला आहे, स्वेटर घेतलेला आहे, पुन्हा बॅटरी घेतलेली आहे सोबत.
जेवणाची अडचण येणारच नाही. तरी पण आम्ही बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, जवसाची चटणी घेतलेली आहे, तेल घेतलेलं आहे, तो घेतलेला आहे, कोणी गॅस घेतलेला आहे.
हा, तुमचं नाव काय?
महादेव
बरं, आता तुम्ही काय तयारी केली?
आम्ही पण तयारी केली. हातरायला चटई, पांघरायला रग, जॉकेट, खाण्यासाठी बाजरीचं पीठ, तेलाचा डबा.
बरोबर आहे. बरं, आता एक मराठा लाख मराठा म्हणता म्हणता एक कोटी मराठा झालेला आहे आणि कोटीच्या संख्येनं मुंबईमध्ये जाणार आहेत. मग तिथं आरक्षणाला थोडा उशीर झाला, दोन दिवस लागले, मग तिथं थांबायची तयारी आहे का?
थांबायचे आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय महागारीच हटणार नाही.
नमस्कार.
नमस्कार.
बरं, आता मुंबईला जाण्याची तयारी तुमची कशी आहे?
आमची अशी तयारी, आम्ही गावामधून एक ट्रॅक्टर सजवलेला आहे. ट्रॅक्टरला वेळूच्या काठ्यांनी बांधून वरून ताडपत्री बांधून गारवा आहे यासाठी आम्ही ट्रॅक्टर सजवलेला आहे. आम्ही ज्वारीची एक गुंटी घेतलेली, बाजरीची गुंटी घेतलेली आहे, तसेच काही पीठसुद्धा संघ घेतलेला आहे, तेलाचा डब्बा घेतलेला आहे, समजा तेल मीठ समजा संघ घेतलेला आहे. जी काय बांधव आमच्याबरोबर येतील, जी काय समोर असतील, जी काय ज्याच्यापाशी काय नसेल त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सोय केलेली आहे. वाटाणी जाताना समजा दहा किलोमीटरवर तिथं मुक्काम होणारच आहे, तिथं काय जेवणाची त्याची काय कमी पडणार नाही, पण तरीसुद्धा आपण सोबत घेतलेलंच आहे.
बरोबर आहे, तुम्ही स्वतःही घेतलं आणि दुसऱ्यासाठीही घेतलेलं आहे. मग दर कोस दर मुक्काम करे करेपर्यंत तुम्ही मुंबईला निघणार आहात. मग आता सोबत काही औषध गोळ्या काही घेतल्या असत्या, काही थकलेली माणसं असतील?
जी काय आमच्याबरोबर येणार आहे, जी काय समजा ज्यांना ज्याची ज्याची सवय आहे त्यांना आधी सांगितलेलं आहे आणि त्यांना सांगून त्यांनी आपापल्या औषध उपचार संघ घ्या असं आम्ही सांगितलेलं आहे. आणि ज्यांना सवय आहे त्यांनी आपापल्या औषध उपचार संघ घेतलेला आहे आणि ज्यांना नाही त्यांची सुद्धा आम्ही वाटाणी सोय केलेली आहे.
बरं, आता मुंबईमध्ये उशीर लागेल, कारण आरक्षणाला समजा एक दोन दिवस उशीर लागले, मग तिथं थांबायची तयारी?
आरक्षणला दोन चार सहा आठ बी दिवस जरी उशीर लागला तरी आमची तिथं थांबण्याची क्षमता आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मग परत येणार नाही.
समाज बांधवांसाठी तुमचा काय संदेश असेल?
आता आम्ही इथून ज्यावेळेस जाणार आहोत त्यावेळेस समजा शांततेमध्ये जाणार आहोत.
बरोबर आहे, कारण या अगोदर जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले, लाखा लाखाचे शांततेच्या मार्गाने निघाले आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सभा तर लाखो लाखोच्या आहेत. मग तिथं मुंबईमध्ये गेल्यानंतर देखील आपल्याला शांतता सुव्यवस्था पाळावा लागेल आणि पाळत आलेलो आहोत, त्याबद्दल तुमचं काय मत?
जी काय आतापर्यंत जी जरांगे पाटलांची जी काय सभा झाल्या त्या सभेमध्ये आणखीन कोठे कुठेही गालबोट लागलेलं नाही. तसंच आंतरवाली सराटीमधून मुंबईपर्यंत आपल्याला त्याच पद्धतीने शांततेत जायचं आहे.
आता थेट
मुंबई
मुंबईला गेल्याशिवाय राहणारच नाही म्हणा ना, डायरेक्ट म्हणा.
एक मराठा,
आता थेट
आता थेट
मुंबई भेट,
आता थेट
आता थेट.
मुंबई भेट,
आता थेट एक मराठा, एक मराठा.
मुंबई भेट, कोटी मराठा, कोटी मराठा. पाहिलं मित्रांनो, आता थेट मुंबई भेट. प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.